सगळा उचलतोय होय का मला यो? I, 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 I. मी काय झालं माहिती आहे काय, लावण केल्या म्हणलो दोन चार गुंठ्यात कनी फुटव्यासाठी फवारणीसाठी काहीतरी नेव्या हो. तिथं वाकऱ्यात कनी झेनिथ बायोटेक ह्यांचं कनी औषध झाली माय काय बंपर आणि पावर, ए पावर दोन हजार दोन हजार का चार हजार तिचे म्हणा. हे बघा की कसं आहे, माझी मांडी बारकी आणि ऊस जाड झालाय त्याच्या आईला उचलं ना कुचलं. नाही नाही तुमचं उसावर नुसतं मारायचं. दोन दोन फवारणी आहेत हा, दोन फवारणी मारला का नाही पाचव्या दिवशी रिझल्ट. वय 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 काय ते लाद मारली तिथं पाणी आजच्या आज तसलं नाही, पाचव्या दिवशी रिझल्ट तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. होय मग तुमचं काय असेल, लागण बिगन केलेली असली तुम्हाला फुटवा म्हणील तसला फुटवा मिळणार. होय लय जाड झाले खाली टाकतो त्याच्या आईला, म्हणील तसला फुटवा मिळणार. तुमची पानाची जाडी असू दे, रुंदी असू दे, पेराची साईज असं होते गणगाठ. हे आता तुम्हाला धावतो दोन मिनिटं. कसं आहे नाद कराय ना या उचलना झाले मला हाय काय असं सगळं तुम्हाला का झणझणीत. आणि त्याच्यात एवढ्या थांबत नाही, फळबाग असूयात आंब्यावर तरी यांनी चुम्मेश्वरी परफॉर्मन्स आहे. ए, अरे असं लदाडते लदाडते नुसतं का लढीच्या लढी आंब्याच्या खाली येतात. तिकडे कोकणात ढीग चालू आहे, वाकऱ्यात आहे म्हणून जाऊन जरा बघून तरी येऊया. आता दोन चार बाटल्या घेऊन जातो, पावर आणि काय बंपर पावर दोन हजार. मग आता या आणि तुम्हाला पण घेऊन जावा पाहिजे असले तर. बघतो आता रिझल्ट कसा आहे यांचा. तिची मारी. हा.